ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विद्यामंदिर तडशिनहाळ शाळेत मोफत आरोग्य तपासणी शिबिर. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण आरोग्य तपासणीसाठी KLES doctor Prabhakar Kore hospital, Belgaum यांच्या वतीनं 12 सप्टेंबर रोजी विद्यामंदिर तडशिनहाळ शाळेत मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची तपासणी करून त्यांच्या आरोग्य स्थितीबाबत आवश्यक मार्गदर्शन करण्यात आले.
शिबिरादरम्यान विद्यार्थ्यांचे वजन, हिमोग्लोबिन, शुगर तपासणी करण्यात आली. काही विद्यार्थ्यांना गरजेनुसार औषधाचं वाटपही करण्यात आलं. या तपासणी पथकामध्ये बालरोग तज्ज्ञ डॉक्टर संतोष, डॉक्टर रघुसिंग, दंतचिकित्सक डॉक्टर रिचा, डॉक्टर अमृता तसेच नर्सिंग स्टाफमधील ऐश्वर्या, रजाक sir, club assistant Gopal SN, Safa, Divya व उजमा अलवाडकर यांनी मनोभावे सेवा दिली. या शिबिरासाठी चंदगड तालुक्याचे PRO Sandeep Gawade यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या प्रारंभी तपासणी पथकातील सर्व मान्यवरांचे शाळेच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. प्रास्ताविक मुख्याध्यापक गोविंद चांदेकर यांनी केलं. डॉक्टर संतोष यांनी विद्यार्थ्यांना चांगल्या आरोग्य सवयी जोपासण्याबाबत मार्गदर्शन केलं. सूत्रसंचालन सौ कीर्ती पाटील यांनी केलं, तर आभार विशाल धामणेकर यांनी मानले. विद्यार्थ्यांच्या आरोग्यविषयक जाणीव वाढीसाठी आयोजित करण्यात आलेले हे शिबिर यशस्वी ठरले. शाळा व पालकांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.